नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. मी सध्या उपविभागीय अधिकारी कार्यालय भूम या ठिकाणी आहे. या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात येतं आहे. हे निवेदन उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत पोहोचवलं जाणार आहे. यांची निवेदनात अशी मागणी आहे की मुस्लिम समाजाला जे उर्वरित मुस्लिम समाजातील जाती आहेत त्यांनाही ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावं आणि यासाठीचं हे निवेदन उपविभागीय अधिकारी कार्यालय भूम यांच्यामार्फत या ठिकाणी मुख्यमंत्री यांना पाठवलं जाणार आहे. आपल्यासोबत आपण पाहतोय हे मुस्लिम समाजातील जे काही नागरिक आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत. ते उपविभागीय अधिकारी कार्यालयातील अव्वल कारकून यांच्याकडे हे निवेदन सुपूर्द करताय. आपल्यासोबत अख्तर जमादार आहेत. नेमकी काय मागणी आहे, या उर्वरित किती जाती आहेत ज्यांच्या आरक्षणाची तुम्ही मागणी करताय?
आज उपविभागीय विभागीय कार्यालय येथे अख्तर जमादार व मुस्लिम समाजाच्या वतीने एकनाथ शिंदे महाराष्ट्र मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात येत आहे की जसे मराठा समाज आरक्षण मागतात, धनगर समाज आरक्षण मागतात, त्याच पद्धतीने आम्ही बी शांततेच्या मार्गाने मुस्लिम समाजासाठी आरक्षण मागतो. मुस्लिम समाजाला आरक्षण आहे. बागवान, खटीक, मनेर, नालबंद, मदारी, मोसर, आसोलवाले अशा काही भटक्या जातींना ओबीसी मधून आरक्षण आहे. परंतु सय्यद, जमादार, पठाण, शेख, मोगल अशा काही शेकडो जातींना आरक्षण नाहीये. त्या जातींना ओबीसी मधून आरक्षण मिळावे यासाठी आज आमचे हे निवेदन उपयोगी अधिकारी भूमी येथे देण्यात आले आहे. युपीएच्या काळात ज्यावेळी न्याय सच्चर आणि न्याय रंगनाथ मिश्रा यांच्या माध्यमातून केंद्र सरकारने मुस्लिम समाजासाठी आरक्षण नसल्यामुळे त्यांचा अभ्यास करण्यासाठी त्यांना पाठवले होते, त्यावेळी रंगनाथ मिश्र आणि सच्चर समिती याने केंद्राचा असा अहवाल सादर केला होता की की खरंच जी गरज आहे आरक्षणाची मुस्लिमांना गरज आहे, कारण प्रत्येक गोष्टीत मुस्लिम हा समाज मागासलेपणात आहे. आणि त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये आघाडी सरकारने देखील मुस्लिमांना शैक्षणिक आरक्षण पाच टक्के आणि मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिले होते आणि त्या आरक्षणाला कोर्टात आव्हान देण्यात आले आणि मराठा समाजाचं आरक्षण फेटाळण्यात आला आणि मुस्लिम समाजाचा पाच टक्के आरक्षण हा ठेवण्यात आला. परंतु राजकीय हेवेदावे व उघडपणे राजकीय विरोध असल्यामुळे मुस्लिमांचं पाच टक्के आरक्षण फेटाळण्यात आलं आणि असा अन्याय सतत मुस्लिम समाजावर होत आहे. त्यामुळे काही भंगार असे टरबुजासारखे पुढारी आहेत की जे धर्माच्या आडसर दाखवून आरक्षण मुस्लिमांना देत नाहीत. तर मला एक सांगायचं आहे, धर्म को कभी खतरा था ही नहीं. अगर खतरा होता तो शिवाजी महाराज के रक्षक और महाराणा प्रताप के सेनापति मुसलमान ना होते और अकबर के सेनापति हिंदू ना होते. असे एकताचं प्रतीक आपलं भारत देश आहे, जेथे मराठा समाज, धनगर समाज, मुस्लिम समाज आम्ही शांततेच्या मार्गाने आरक्षण मागत आहोत, तरी महाराष्ट्र सरकारने आम्हाला मुस्लिम समाजाला आरक्षण द्यावे का? का आरक्षण द्यावे का? तर आमचे लेकरं शिक्षण घेऊन कुणी बटाटे विकतंय, कुणी टमाटे विकतंय, कुणी चांगले शिक्षण घेऊन डिग्र्या घरात ठेवून बिअर बारमध्ये गेला विसरतात आणि कुठे परदेशात जाऊन हमालीचे धंदे करत आहेत. असा आमची मुस्लिम समाज मागासलेपणात जगत आहे. म्हणून आम्हाला आरक्षणची मागणी आहे. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे.
अधिक बातम्या माहितीसाठी टाईम्स ऑफ टू फोर्टीला फॉलो करा. धन्यवाद.